नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार विकास निधीतून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 11 मधील सातपूर राजवाडा येथील छत्रपती फुले शाहू आंबेडकर उद्यान परिसरात कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहाच्या भव्य डोम बांधकामाचे लोकार्पण सोहळ्याचे आयोजन शनिवार 13 डिसेंबर रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात करण्यात आले होते. याप्रसंगी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीनं अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी जय जयकारांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
भारतीय जनता पार्टीचा.
सातपूर राजवाडा येथील मुख्य चौकापासून ते लोकार्पण सोहळ्याच्या नियोजित कार्यक्रमाच्या ठिकाणापर्यंत ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या मोठ्या आतिषबाजी करून तसेच ठिकठिकाणी महिलांच्या वतीनं आमदार सीमाताई हिरे यांच्यासह प्रमुख मान्यवरांचे औक्षण करीत भव्य स्वागत करण्यात आले.
वळूनी पाहती सारे वाहे विकासाचे.
सर्व उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आमदार सीमाताई हिरे आणि भाजप नेते महेश हिरे यांच्या हस्ते फीत कापून तसेच नामफलकाचे अनावरण करून या सातपूर राजवाड्यातील या कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा.
या लोकार्पण सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या व्यासपीठावर तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर आयोजकांच्या वतीनं प्रमुख मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. आमदार सीमाताई हिरे आणि भाजप नेते महेश हिरे यांच्या हस्ते भीमकन्या कडूबाई खरात यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
सर्वांनी टाळ्या वाजवून कडूबाई खरात यांचा सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. या ठिकाणी दादासाहेब गायकवाड सभागृह सोसायटीचे संचालक मोगल काळे यांचा देखील सत्कार, महेश भवन पंडित यांचा देखील सत्कार महेश यांना विनंती करतो. शामरावजी काळे यांना देखील या ठिकाणी बाळासाहेब पंडित यांचा देखील सत्कार.
महेश भाऊंना विनंती.
याप्रसंगी सातपूर भाजप मंडलाचे अध्यक्ष नारायण जाधव यांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 11 मध्ये केलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली.
दादासाहेब गायकवाड सभागृहाचं लोकार्पण नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतनं या ठिकाणी भव्य दिव्य असं आपल्याला हे सभागृह बघायला भेटत आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये विकासाचे वारे आणि सीमा हिरे, अतिशय चांगलं काम त्यांनी या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये केलंय. सातपूरला येताना या 11 नंबर प्रभागामध्ये सुरुवात जर केली तर भव्य दिव्य असं ITIचं त्या ठिकाणी मोठी बिल्डिंग बांधून आपल्या भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावं असं संकुल त्या ठिकाणी उभारलंय. या भागामध्ये अतिशय भव्य दिव्य असं सातपूर पोलीस स्टेशन त्यांनी बांधून दिलंय. आपण थोडं पुढे आलो तर आता या भागातला हा डोम या ठिकाणी बांधलाय ताईंनी. आताच आलो पुरातन चावडी, जे आपल्या पूर्वजांनी आपल्या गावामध्ये चावडी असायची त्या चावडी सुद्धा ताईंनी त्यांच्या आमदार निधीतून या ठिकाणी केलंय. या गावाचं जे ग्रामदैवत आहे आत्ताच त्याचं भूमिपूजन या ठिकाणी झालंय, त्याच्यासाठी सुद्धा आदरणीय ताईंचं त्या ठिकाणी योगदान असणार आहे. आणि आपल्या सर्वांच्या याने जे आपलं गडावरचं दैवत आहे तिथं सुद्धा आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांनी निधी देऊन त्या ठिकाणचा सुद्धा विकास हा होणार आहे. त्याचप्रमाणे आपलं जे सातपूर गावातील बस स्टँड आहे, अतिशय भव्य दिव्य बस स्टँड त्या ठिकाणी केलंय. आपल्या माता भगिनींना किंवा मोठ्या बांधवांना कुठे गावाला जायचं असेल तर CBSला जायची त्याची गरज नाही. तर असं या ठिकाणी आपल्या सातपूर गावामध्ये बस स्टँड सुद्धा बाहेर गावी बसला जाण्यासाठी उपलब्ध करून दिले. सातपूरचा विकास करताना अतिशय चांगला विकास ताईंनी या भागामध्ये केला आहे. चांगलं आमदारांचा निधी आणून सातपूर गावात कुठेच आपण कमी पडणार नाही असं काम ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. मी माझ्या या ठिकाणी बंधू आणि भगिनींना एकच विनंती करेल की येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे तुमच्या सर्वांचा आशीर्वाद राहू द्या, जेणेकरून अजून आपल्या भागाचा विकास हा चांगला आपल्याला या ठिकाणी करता येईल. या कार्यक्रमाला आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाले, सर्वांचे मनापासून आभार मानतो.
या भागातील सर्वांना विविध कार्यक्रमासाठी हे सभागृह मोफत उपलब्ध होणार आहे. भारतीय जनता पार्टीचा एकही नगरसेवक नसतानाही आपण या प्रभागात अनेक विकास कामे केली आणि यापुढेही करणार असल्याचं सांगत येत्या निवडणुकीत या प्रभागातील भाजप उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी केले.
आज या सभागृहाचं लोकार्पण होत असताना अतिशय आनंद होत आहे. आपण सगळेजण बघत असाल की आपल्या या बाजूला भव्य असा सभागृह तयार झालेला आहे, तो आज आपण त्याचं लोकार्पण करत आहोत. मला आत्ताच येताना सांगितलं, सविताताईंनी सांगितलं की या सभागृहाचा आम्हाला खूप चांगला उपयोग होतो आहे. मग आमचे जे 12 बचत गट असतील त्यांच्या मीटिंग होतात, त्याचबरोबर इथे विविध उपक्रम म्हणजे अगदी लग्न समारंभ सुद्धा इथे पार पडलेले आहेत आणि त्यामुळे राजवाड्यातल्या आपल्या सगळ्या जे कोणी इथे रहिवासी आहेत त्या सगळ्यांना यापुढे आपल्या या विविध कार्यक्रमांसाठी आता या सभागृहाचा चांगला उपयोग होणार आहे. आपण बघतो की बाहेर कुठेही आपल्याला काही कार्यक्रम जर करायचा असेल तर बऱ्याच मोठ्या प्रमाणात खर्च येतो आणि खर्च होऊ नये हे आपल्याला घराजवळ आणि विनामूल्य असा हा सभागृह उपलब्ध झाल्यामुळे वाढदिवस, आपल्याकडे लग्न, कुठलंही कार्य असेल तर यापुढे या सभागृहाचा उपयोग आपल्या सगळ्यांना होणार आहे. या सभागृहाचं नावही आपण कर्मवीर दादासाहेब गायकवाड हे नाव दिलं आहे. नावातच आपण बघतो की कर्मवीर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटचे सहकारी होते आणि थोर समाजसेवक होते, ते कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचं नाव हे यापुढे आपल्याला इथे कायम प्रेरणा देईल म्हणून आपण हे नाव इथे दिलेलं आहे. बरीच कामं या 11 वर्षात इथे पूर्ण झालेली आहेत आणि काही प्रगतीपथावरही आहेत. पुढील काळात ती कामं सुद्धा होणार आहेत. खरं तर राजवाडा परिसर आपण जर पुढे गेलो, सप्तशृंगी माता येथील सुद्धा रस्त्याचं काम हे काही काळापूर्वी पूर्ण झालं आणि या पूर्ण सातपूर भागात प्रभाग क्रमांक 11 मध्ये की आपल्या भारतीय जनता पार्टीचे इथे कोणीही नगरसेवक नाही, त्यामुळे या पुढील काळात आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मतदान कोणाला करणार? पटकन सांगा, कोणाला मतदान करणार? कमळाला. आता लक्षात ठेवा, कोणी विचार करू नका, विसरू नका. आता फक्त कमळाचं बटन बघायचं आणि मतदान करायचं. कोणाला करायचं? कमळाला. आपण बघतो की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचं आपलं नेतृत्व, कणखर नेतृत्व जेव्हापासून आपल्या देशामध्ये आहेत, गोर गरीब, कष्टकरी, कामगार, महिला, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांसाठी खूप योजना आणल्या आणि आज या परिसरात असं कोणतंही घर नसेल की ज्यांना कुठली ना कुठली योजना ही राज्याची असेल किंवा केंद्राची असेल ही मिळाली नसेल. ज्या गोरगरीब महिला आहेत, आमच्या ज्या विधवा आहेत, ज्यांना कुणीही आधार नाही, निराधार आहेत, दिव्यांग आहेत, अशा खास महिलांसाठी इथे विविध शिबिरं घेण्यात आली आणि त्यातून अनेक महिलांना आज योजनांचा लाभ होतो आहे. खास करून आमच्या इथे बसलेले रामहरी संभेराव हे या योजनांचा प्रचार आणि प्रसार आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही योजना मिळते की नाही हे त्यांचं अत्यंत बारकाईने लक्ष असतं. केंद्राचं सरकार आणि राज्याचं सरकार हे आपल्याला कायम ते मदतीला धावलेले आहेत. त्यामुळे यापुढील ज्या निवडणुका येतील त्याकरता माझी आपल्याला खास करून विनंती आहे की आमच्या जे कोणी इथले 4 उमेदवार असतील, आपल्या समोर बसलेले असतील किंवा आपल्यामध्ये असतील, या 4 उमेदवारांना आपल्याला पूर्णपणे पाठिंबा देऊन आपला पूर्ण आशीर्वाद त्यांच्या पाठीशी द्यायचा आहे. इथे फक्त मी एक उल्लेख करणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडनमध्ये जे स्मारक होतं तिथे आम्ही काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी मी गेले, तेव्हा त्या अत्यंत मोडकळीस आलेलं होतं आणि जीर्ण झालेलं होतं. परंतु जेव्हापासून महाराष्ट्र सरकारने तिथे निधी दिला आणि पूर्ण ते जे लंडनचं स्मारक होतं, आज जर आपण पाहिलं तर अतिशय सुंदर, अतिशय छान असं स्मारक हे आपल्या राज्य सरकारने केलेलं आहे. त्यामुळे हे सरकार हे पूर्णपणे आपल्या पाठीशी आहे, गोरगरिबांच्या पाठीशी आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करेल, कारण आपल्याला सगळ्यांना गाणे ऐकायचे आहेत, कडूबाई खरातांचे ऐकायचे की नाही, त्याकरता आल्या की नाही. त्यामुळे मी आपला जास्त वेळ न घेता मी सगळ्यांना पुन्हा एकदा सांगेल की तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. अजून जी काही कामं असतील, मग रस्त्यांचे असतील किंवा आपल्या इथले कुठलीही जी कामं प्रलंबित असतील ते निश्चितच या पुढील काळात आम्ही मार्गी लावू अशी मी आपल्याला खात्री देते. आणि आपल्या सगळ्यांच्या खंबीर पाठिंबा, सगळ्यांचा खंबीर आशीर्वाद हा आमच्या सगळ्यांच्या पाठीशी असू द्या, एवढीच विनंती करते आणि थांबते. बोला भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय श्रीराम. धन्यवाद.
याप्रसंगी व्यासपीठावर भाजप नेते महेश हिरे, भीमकन्या कडूबाई खरात, रामहरी संभेराव, संजय राऊत, गौरव बोडके, शंकर कुर्मी, निलेश जोशी, सागर निकळ, संदीप काळे, तुषार भंदुरे, गोकुळ नागरे, तुषार पगार, सुरेश भंदुरे, संदीप पवार, पांडुरंग खोटरे, दिनकर कांडेकर, हेमंत नांगरे, शुभम चिखले, निलेश सोनार, गणेश मौले, बाळासाहेब जाधव, अंबादास अहिरे, शरद शिंदे, निर्वाण काका, प्रकाश काळे, हेमलता कांडेकर, मंगला खोटरे तसेच कार्यक्रमाचे आयोजक सविता काळे, काळूकाका काळे, प्रकाश निगळ, रवी नाना काळे, बाळा निगळ, लोकेश गवळी, सविता काळे, रुपाली काळे, सोनाली बंदुरे, माया काळे, नंदिनी जाधव, सुरेखा निंबाळकर आदींसह असंख्य भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.